हा नमस्कार हा नमस्कार सँडी भाऊ बोला कशी तब्येत होय कुठे काय हातावर इजा झाली होती माझा मोठा भाऊ दादा ह्या थोडी जास्त इजा झाली होती तो सुद्धा आता बऱ्यापैकी म्हणजे चांगला आहे सगळ्या फ्रेंड फॅमिली आणि त्यांनी जे केलेले कार्य कोरोना मध्ये आणि लोकांना केलेली मदत त्यातून सुखरूप आहे नक्की राहुल नक्की काय झालं होतं घटनाक्रम काय कारण त्या दिवशी थोडा आमचे शेजारी शेतकरी आहेत शेतकऱ्यांसाठी न्याय मिळवण्यासाठी गेलो होतो आम्ही शेतकऱ्यांना दोन रंग बिल्डर काय पैसे देत नव्हता त्यांचा दा हक्क देत नव्हता तर ते गोड गरीब लोकांसाठी महेश दादा आणि मी गेलो होतो तर ते सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्यापैकी रंका बिल्डरनी केल्या होत्या पण गणपत गायकवाड्यांचा मत नव्हतं त्यांना पैसे देण्यासाठी हा मग ते अचानक काय मनात पण नव्हता का पोलीस मध्ये सिनियरच्या कॅबिन मध्ये सिनियर साहेबांच्या असं काय घडलं ज्यावेळेस ज्यावेळेस हे घडलं सगळं त्यावेळेस तुम्ही त्यातून सुखरूप बाहेर पडला तर ही कशामुळे वाटतंय कशामुळे एवढं म्हणजे अगदी मृत्यूच्या दारातून माघारेल त्याच्या मागे दादाचे कार्य एकदम चांगले आहेत आणि गरीब लोकांना मदत करत असतो आणि सत्य परिस्थिती अशी आहे जे शेतकरी आहेत त्यांची जागा हिनून खात होते छिनून खात होते तर जिथे जिथे शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना जिथे जिथे माझी दादाची गरज असेल तिथे तिथे आम्ही दोघे जिथे अजून पण या दोघांनी मिळून आठ गोळ्या खाल्ल्या असतील अजून शेतकऱ्यांसाठी आम्ही दहा गोळ्या खाऊ आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ मग तुम्ही परत कधी मैदानात दिसाल तुम्ही आणि मथूर कारण बैलगाडीतली जे लोक आहेत त्यांचा हा प्रश्न आहे प्रामुख्याने आता लवकरात लवकर डिस्चार्ज देतील मी पण हॉस्पिटलमध्ये आहे डिस्चार्ज दिल्यानंतर मथुरची जी फॅन फॅमिली आहे जे काही आहे ते माझ्या मथुर मुले आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद जो आहे त्या आशीर्वादाने आज दादा आणि मी तुमच्या डोळ्यासमोर लवकरात लवकर मैदानामध्ये दिसणार मी तर दिसणार दादा, दादा सुद्धा दिसणार त्या दिवशी संध्याकाळपर्यंत म्हणजे मुख्यमंत्री साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब होते का काय म्हणजे कसं झालं होतं तेव्हा थोडं सांगत आज सकाळी म्हणजे रात्री श्रीकांत शिंदे साहेब देव बनून आमच्यासाठी उभे राहिले होते आज सहा गोळ्या दादाला लागल्या होत्या सहा गोळ्यातून आज वाचवणं म्हणजे जे आहेत आमचे खासदार त्यांनी रात्र दिवस उभा राहून स्वतः करून म्हणजे लक्ष देऊन काळजीपूर्वक आज त्यातून माझ्या भावाला मोठ्या भावाला या संकटातून बाहेर काढलंय मी त्यांचे उपकार आयुष्यभर कधी विसरणार नाही माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आमचे आणि खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब आज आमच्यासाठी दैवत आहेत त्यांनी माझ्या माहेशाला यातून वाचवलं आज कल्याण मधून ठाण्याला जायचं असलं तरी दोन तास जातात ट्रॅफिक ट्रॅफिक मुले पण वीस मिनिटांनी आज वीस ते पंचवीस मिनिटांनी हॉस्पिटलला पोहोचले पूर्ण रस्ता खाली करून ठेवला होता साहेबांनी त्याच्यामुळे महेश दादा माझा मोठा भाऊ आज सर्वांना दिसायला भेटतोय त्याच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्की कुठं राहुलबाई इजा झाली होती ते सांगा एकदा कारण ते फक्त जे बघितलं पण तुम्हाला इजा कुठे झालेली आहे मला आता आणि खांद्यावर एक गोली दोन गोली लागली होती आता ते मला पर्सनली कॉल आले आधी अनेक सीमेवर रक्षण करणार जवान असतील किंवा तुमचे फॅन असतील मथुरचे फॅन्स असतील त्यांना काय सांगायचे त्यांचा माझ्यावर खूप आशीर्वाद आहे त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज म्हणजे त्यांना बघायला भेटेल मी कारण की एक तिचा माझ्या नंदीचा आशीर्वाद आहे माझ्या मथुरचा माझ्यावर महादेवाचा आशीर्वाद आहे आणि तसाच त्यांचा जी फॅन फॅमिली आहे तुमच्यासारखे मला मित्र भेटलेत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मी म्हणजे सुखरूप आहे एवढंच आम्ही सांगेन तुम्ही लवकर दिसा आणि लवकरच दिसताल तरी किती दिसताल काय म्हणजे प्रेक्षकांना ते पाहायला भेटल पहिल्याकडे लवकरात लवकर दिसेल मी या बघूया आता जेवढ्या लवकर रिकवर होईल तेवढ्या लवकर तुमच्या पण मी तुमच आहे ना आयुष्यभर तुमच राहील तुमच्या समोर राहणार आहे मी आयुष्यभर आणि तुम्हाला जे पाहिजे जे हवं माझ्याकडून माझ्या मथूरकडनं ते तुमच्या सोबत मी आयुष्यभर ते दाखवायला तयार आहे ना राहायला तयार आहे चालेल तुमचा जास्त वेळ घेत नाही तुमच्या आवाजावर कळत अजून म्हणजे रिकव्हरी झाली नाही झाली खोली आहे ना एक गोलीने माणूस मरून जातो आज आठ गोल्या लागल्यात त्याला माझ्या मोठ्या भावाला सहा गोल्या लागल्यात मला दोन गोल्या लागल्यात कशामुळे राहुलबाई म्हणजे एवढं म्हणजे प्राणाव आलं त्यातून तुम्ही कशामुळं वाचला आपण म्हणून मला तर असं वाटत का दादा माही नंतर नेतृत्व मला कुठेतरी त्याच्या डोळ्यामध्ये खुपलेला दिसतो एकदम त्याला असं वाटत होता का हा व्यक्ती हे जे कार्य आहे ते नव्हते त्याला म्हणजे बघवत नव्हते गोरगरीब लोकांना मदत करणं त्यांच्यासाठी रात्री बेरात्री मी माझ्या डोळ्यांनी बघितले आम्ही कोकणात असो कोल्हापूर मध्ये असो कुठे कुठे मदतीला नाही गेलो कोविड मध्ये स्वतःचा विचार न करता लोकांना मदती करणं त्यांच्याच आशीर्वादाने वाचणं या सगळ्या गोष्टी आज मला बघायला भेटल्या म्हणून थोडासा मी त्याला वेळ दिला भेटण्यासाठी तेव्हा बोललो की गोडगरीब लोकांचा आपल्याला आशीर्वाद आहे यांच्यासाठी कार्य आपण आयुष्यभर करत राहता जर पाच रुपये कमवतो तर एक रुपये त्यांच्यासाठी आपण खर्च करू हे ह्या सगळ्या गोष्टी मी महेश दादांशी बोललो त्याला बोललो मी हे आपल्याला आयुष्यभर भर करायचे त्यांच्याच आपण दिसतोय बरं मी जास्त तुमचा वेळ घेत नाही कारण तुम्ही रिकव्हरी व्हावं आणि बैलगाड्यात यावं अशी सगळी बैलगाडी मालक असतील बैलगाड्यातले प्रेम असतील आणि तुमचे मित्र परिवार माझा माझा पण खूप जीव आहे माझ्या मथूरवर मला पण असं झालंय मला कधी जाऊन त्या माझ्या मथुरला मी बघतोय भेटतोय लवकरात लवकर मी येतोय भाऊ चालेल थँक्यू भाऊ एवढ्या म्हणजे आपण म्हणून एवढ्या गंभीर क्षणी तो म्हणजे सगळ्या गोष्टी क्रिटिकल चालू असताना तुम्ही वेळ देऊन बोलला आणि काळजी प्रेम आहे आशीर्वाद आहे त्या आशीर्वादामुळे मला टाइम देणं भाऊ चालेल काळजी घ्या आणि लवकरच भेटूया आपण मथुर बरोबर आणि तुम्ही व्यस्त घ्या भाऊ काळजी हा ठीक आहे